जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीची या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी दाखल करण्यात आलेली आहे. पक्षाचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी कोळगे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून आपण सक्षम उमेदवार सातही जिल्हा परिषदेमध्ये आणि 14 पंचायत समितीमध्ये सक्षम उमेदवार दिलेले आहेत. लातूर महानगरपालिकेच्या धर्तीवर उदगीर जिल्हा परिषदेचा निकाल राहील एवढं शाश्वतपणे आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो.
काँग्रेस आणि वंचितची युती आहे का?
उदगीर तालुक्याच्या दृष्टीनं आम्हाला संपूर्ण फॉर्म आम्ही काँग्रेसचे भरलेले आहेत. वर कशी युती झाली हे मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छित नाही, पण भ्रष्टाचार मुक्त कारभार पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये देण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस वचनबद्ध आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
नाही, पण आपल्या चेहऱ्यावर एवढी खुशी दिसलेली आहे, त्याचं कारण काय?
याची खुशी याच्यासाठी आहे की प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मुळे सर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून तोगरी जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार दिले आणि सगळेच्या सगळे उमेदवार आम्ही जशास तसे तुल्यबळ चांगल्या पद्धतीने पुढे जाणारे उमेदवार दिले.
नाही, काही राष्ट्रवादीतले बीजेपीचे.
काँग्रेस शरद पवार पक्षाची आणि काँग्रेस युती आहे का?
संपूर्ण काँग्रेस पक्षाचे उमेदवार दिलेले आहेत. सांगितलं ना की खुशी याच्यासाठी आहे की त्यांनी काँग्रेसकडून उमेदवार दिले.
वंचितचे कार्यकर्ते सांगत आहेत की लोहारा आणि मुळेबन वंचितसाठी सोडलेलं आहे म्हणून युतीमधून.
नाही नाही, तुम्हाला सांगितलं की लातूर जिल्हा स्तरावर काय झाले मला माहित नाही. पक्षाचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित होते. पक्षाने जे बी फॉर्म या ठिकाणी दिले ते उमेदवारासाठी दिलेले. त्यामुळे मी स्पष्ट सांगितलं तुम्हाला, सातही जिल्हा परिषद काँग्रेस आणि 14ही पंचायत समिती काँग्रेस.
7 जणांची नावं सांगा.
ते आपल्याला थोड्या वेळामध्ये ते आपल्याला कळलं.
मुळे सरांनी जसं ते सांगितलं, बाकीचे कोण कोण आहेत सर?
हे पक्षाचा निर्णय आहे. तुम्ही खुशी म्हणल्यामुळं मी तेवढं मुळे सरांचं नाव सांगितलं.
मुळे सरांनी जसं तो तर बाकीचे कोण कोण आहेत?
नाही, ते माझं काम नाही, ते पक्षाने दिलेल्या पद्धतीने. Thank you.